नमस्कार. Prabodhan बहुउद्देशीय संस्था आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी कुमारी बोडके अक्षदा राजेंद्र विषय मांडते, महिलांवरील अत्याचाराला जबाबदार कोण, समाज की मानसिकता? विषयाला सुरुवात करत असताना सगळ्यात पहिल्यांदा मला हे सांगणं गरजेचं वाटतं की महिलांवरील अत्याचाराला जबाबदार कोण, समाज की मानसिकता? ही दोन वेगवेगळी उत्तरं नाहीत, तर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. स्त्रियांवरील अत्याचार केवळ एक शारीरिक व मानसिक अत्याचार नाही, तर ते समाजाच्या सर्व स्तरांवर असलेला घातक मानसिकतेचा, संस्कारांचा व असमानतेचा परिणाम आहे. समाज ही केवळ एक संकल्पना आहे जी माणसाच्या विचारसरणीने घडते. जर मानसिकता विषारी असेल तर समाज अन्यायांनी भरलेला असेल. पिढ्यानपिढ्या रूढी परंपरांच्या नावाखाली महिलांना दुय्यम वागणूक देणारी मानसिकता हीच त्यांच्या सुरक्षिततेतील सर्वात मोठा घाव आहे. अत्याचार करणारा एकटाच दोषी नसतो, तर अशा कृत्याकडे डोळे झाक करणारे, त्याला मूकसंमती देणारे आणि हे तर नेहमीच असं घडत आलंय असे म्हणणारेही तेवढेच जबाबदार असतात. महिलांच्या स्वातंत्र्याला, त्यांच्या अस्तित्वाला जेव्हा एखाद्या चौकटीत बंद करण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा समाजातील मानसिकता अजूनच विषारी होते. प्रश्न अत्याचारांच्या घटनांचा नाही, तर त्या घडू नयेत म्हणून रुजवलेल्या विचारसरणीचा आहे. स्त्रीला केवळ शरीर म्हणून पाहणारी नजर, तिला संस्कार, मर्यादा, सभ्यता यांच्या बंधनात अडकून ठेवणारी मानसिकता हीच महिलांवरील अन्यायाची खरी मुळे आहेत. मुलींना लहानपणापासूनच तू नाजूक आहेस, मुलगी आहेस, मुलीसारखंच वाग असं सांगितलं जातं, तर मुलांना काय पोरींसारखा रडतो, तू मर्द आहेस मर्द असं ऐकवलं जातं. त्यामुळे मुलामुलींची मानसिकता देखील तशीच होते. सामाजिक विषमता ही जात, धर्म आणि लिंग या तीन घटकांवर आधारित आहे. पुरुषप्रधान संस्कृतीत स्त्रियांना नेहमीच दुय्यम स्थान मिळत आलं आहे. स्त्री ही केवळ उपभोगाची वस्तू आहे अशी पारंपरिक मानसिकता आज देखील आहे. पूर्वी स्त्रियांना शिक्षण, सत्ता, संपत्तीचे सारे अधिकार नाकारण्यात आले होते. धार्मिक कायद्यांचा आधार घेऊन स्त्रियांवर अधिकाधिक बंधने लादली गेली. सतीप्रथा, हुंडाप्रथा, बालविवाह यासारख्या अनेक अन्यायकारक चालीरीतींनी लाखो स्त्रियांचे अवघे आयुष्यच करपून टाकले होते. मग अनेक समाजसुधारकांनी पुढाकार घेऊन हळूहळू या चालीरीती बंद होऊ लागल्या, पण हा अत्याचार थांबला नाही. आज जरी स्त्रिया शिकत असल्या, स्वतःच्या पायावर उभ्या राहत असल्या, उंच भरारी घेत असल्या तरी देखील त्यांच्यावरती अत्याचार मात्र होतच आहेत.
आज एक स्त्री तिच्या घरामध्ये सुरक्षित नाही, तिच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षित नाही, मंदिरात सुरक्षित नाही, शाळेमध्ये सुद्धा सुरक्षित नाही. गेल्या अनेक वर्षात स्त्रियांवर होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. प्रत्यक्षात सरकारी व सामाजिक संस्थांनी स्त्री अत्याचाराची जी आकडेवारी उपलब्ध करून दिली आहे ती पोलीस स्टेशनमध्ये प्रत्यक्ष नोंद होणाऱ्या तक्रारीवरून दिली आहे. परंतु नोंद होणाऱ्या घटनांपेक्षाही अनेक कारणांमुळे अंधारात राहणाऱ्या घटनांची संख्या जास्त आहे. स्त्रियांवरील अत्याचाराच्या स्वरूपावर चर्चा केल्यास त्यात फक्त शारीरिक अत्याचार नाही तर मानसिक, भावनिक, लैंगिक अत्याचार देखील समाविष्ट आहेत. हे अत्याचार अनेकदा समाजात गप्प राहतात, कारण महिलांनी बोलणे किंवा त्याविरोधात आवाज उठवणे कठीण होते. जरी स्त्रियांनी आवाज उठवला तरी त्यांना गप्प करणारा देखील हा समाजच असतो. मग अत्याचार झाल्यानंतर लाखो जण हातात मेणबत्ती घेऊन न्याय मागतात, पण खरंच न्याय मिळतो का हो? भारतासारख्या देशात स्त्रियांवरील अत्याचारासाठी कायदे कठोर असले तरी त्याचा प्रभाव सशक्तपणे होत नाही. न्यायव्यवस्थेतील विलंब, पोलिसांचा निष्क्रियपणा आणि समाजातील भय किंवा दबावामुळे अनेक स्त्रिया अत्याचाराचा सामना करतात, पण त्यांना न्याय मात्र मिळत नाही. त्यामुळे कायद्याच्या कडक अंमलबजावणीची आणि स्त्रीला न्याय देण्यासाठी सशक्त पावले उचलण्याची आवश्यकता आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच सोशल मीडिया वापरत आहेत. सोशल मीडियावरती नको असलेला कंटेंटसुद्धा बघत आहेत, ज्याच्यामुळे मानसिकता बिघडत आहे. जेव्हा आपण एखादी गोष्ट सतत बघतो तेव्हा ती गोष्ट आपल्या डोक्यामध्ये घर करून राहते. मग ती गोष्ट करण्यासाठी आपण नको ते करायला तयार असतो. त्यामुळे स्त्रियांवरील अत्याचाराचा सामना करण्यासाठी समाजाची मानसिकता बदलणे देखील तितकंच गरजेचं आहे. यासाठी समाजाच्या प्रत्येक घटकाने आपापले योगदान देणे आवश्यक आहे. सर्वप्रथम कुटुंबाने स्त्रियांचे महत्त्व आणि त्यांच्या हक्काची शिकवण देणं आवश्यक आहे. पुरुषांना लैंगिक समानताबद्दल जागरूक करणं आवश्यक आहे. समाजात रूढ असलेल्या स्त्रीविरुद्ध विचारधारेला नष्ट करण्यासाठी कडक प्रबोधन मोहिमेची गरज आहे. समाज बदलायचा असेल तर आधी मानसिकता बदलणं गरजेचं आहे. प्रत्येक नजरेत सन्मान असला पाहिजे, प्रत्येक घरात समानता शिकवली पाहिजे आणि प्रत्येक विचार हा महिलांना मोकळ्या आकाशा इतकी उंची देणारा असला पाहिजे. कारण अत्याचार थांबवायचा असेल तर फक्त कायदे नव्हे तर माणसाच्या मनातील गंजलेली विचारसरणी बदलणं देखील तितकंच गरजेचं आहे.
स्त्रियांवरील अत्याचाराचा प्रश्न केवळ एका कॅलेंडरवरील घटना नाही, तर हा एक समाजव्यापी रोग आहे जो प्रत्येक क्षेत्रात पसरणार आहे. या अत्याचारांना जबाबदार फक्त समाज नाही, तर समाजाची मानसिकता ही सर्वात मोठं कारण आहे. त्यामुळे त्यांच्या निराकरणासाठी मानसिकतेत बदल करणं गरजेचं आहे. हे सर्व साध्य करण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने एकजुटीने प्रयत्न केले पाहिजेत, जेणेकरून अत्याचाराचे प्रमाण कमी होईल आणि प्रत्येक स्त्रीला योग्य आणि सन्मानजनक जीवन मिळेल. एवढाच माफक आशावाद व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.